तर साईमा सकाळ मित्रांनो, आता वाजले सकाळचे चार. बघू चला थंड पाण्याने आंघोळ करू थोडीशी. कसा काय रे हल्ले ना कोलबी बाबा, आंघोळ गेलं तर अजून वाट लागेल. आहे थंडी थोडीशी आहे, थोडीशी नाही भरपूर आहे. बघू चला आंघोळ करू, आंघोळ करताना दाखव आर्यनला कसं काय ते. चला हे व्हायब्रेशन तरी कुठला होता? हा
हा सकाळची मजा आहे. Enjoy enjoy Om Sai.
enjoy enjoy. Om Sai बघू शकता कसा आंघोळ करायला लागतं आणि ते पूर्ण थंड पाणी आहे का.
गमछा तुझा आहे का?
घे चल घे. जय साईराम. साई जय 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 साई. तर आपला प्रवास सुरू झालेला आहे. आता नाश्त्याचा स्टॉप आहे इथून सतरा किलोमीटर, सर्वात मोठा टप्पा आहे हा सतरा किलोमीटरचा. बघूया चला पोहोचू. आता डी जे पण आलेले आहे पुढे, बघू शकता. बोला ओम सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई. चला भेटू पुढे नाश्त्याच्या स्टॉपला.
चिपळी भी वाजते, टाळ भी वाजते, चिपळी भी वाजते, मृदुंग डुमडुम करी र दादा चल जाऊ साई घरी. मृदुंग डुमडुम करी र दादा चल जाऊ साई घरी.
शाबास. परत परत परत.
सोडून सर्व नातीने गोती काय हो पालखी निघाली मुंबई ते शिर्डी. काय हो पालखी खांद्यावरती.
नाश्त्याचा स्टॉप फक्त एक किलोमीटर आले. बघा आनंद. जाम मोठा पल्ला होता सतरा किलोमीटरचा. बाबा झाला एकच किलोमीटर मागे. पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का, पायी पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का. चला नाश्ता ठिकाणी पोहोचू आणि मग तुम्हाला दाखवतो काय नाश्ता आहे. नाही नाही करता करता आपण नाश्त्याच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे सतरा किलोमीटर. गुरुजी बसलेत,
आता आम्ही नाश्ता करायचा टाइम झालेला आहे.
पण नाश्ता काय आला नाही अजून, जरा मागे पा पालखी पण थोडी मागे.
आला नाही येईल मग.
मुकादम गुरुजी बोला दोन शब्द, कसं काय?
बोला. काय बोला आता पालखी आलीच ना, काय नाश्ता करून लगेच निघायचं.
येईल येईल लगेच नाही, कसं जरा थांबूनच वीस पंचवीस मिनटं पाय दुखतात जरा.
हा
सतरा किलोमीटर आलोय आपण.
हो आलो, सतरा वीस असू दे, आपल्याला पालखी घेऊन जायचं आहे ना.
निघू निघू चला दर्शन घेऊ जरा आपण देवीचे. थांबा रे भावांना, जरा दर्शन घेऊ द्या. रिलॅक्स, नाश्ता येत नाही तोपर्यंत रिलॅक्स कर थोडा.
नाश्त्याला अजून दहा पंधरा मिनिटं आहे.
ए, नाश्ता आला, दहा पंधरा मिनिटांनी आला.
पुढे चला चला नाश्ता करा, उठा उठा उठा. ये होई ना भात. बघू शकता आपले
तू आईला का परत आईला तू?
दादा मला दोन.
बघू शकता कसा विषय. बघू शकता आम्ही आता टेस्ट करायला घेतले संत्री. गोड आहे का?
खट्टा मिठ्ठा.
थोडा थोडा. काय वरत आहे आता, घ्यायचा का नवीन खरेदी करायची का?
काय खात खात जायला घेऊ थोडं.
ठीक आहे चला, एक किलो.
एक किलो घेतो मग.
हां ठीक आहे चालेल.
बताओ ये कौन से कुठला रोड है?
का पे अभी
अरे प्रेम का संतरा बहुत अच्छा है, एकदम मिठास.
ये बॉय
सब लोग आओ पदयात्रीने, सर्वांनी या.
खाते जाओ.
संत्री, सफरचंद, पेरू सर्व घेऊन जावा.
सर्व पदयात्रीने विजिट करा. सगळे गोड आहे, संत्री गोड आहे, काय ऍपल गोड आहे, पेरू बिरू ठेवले, दोरं ठेवले.
हे वेड्या बस झालं, किती बोलतोस?
जामू दे.
एक किलोच बघ ना. तर आम्ही आता संत्री घेतोय चालता चालता खाण्यासाठी. बाकी हां का का टेस्ट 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 मस्त आहे.
बाबू
Vitamin C.
बच्चा नहीं है वो लेके जाओ.
Vitamin C and fibre.
काय काय
Vitamin C and fibre.
Fibre म्हणजे कुठला? यो लावतो तो फायबर.
हम्म जामू दे रे.
चालेल.
दुपारचं स्टॉक.
हो झोपडे आहे. बाकी आता घेतले आम्ही जोर.
मिठा आहे, मिठा आहे.
मिठाई ना, मिठाई पक्का मिठाई. रोहित तुला काही?
ये ले तू भी खा ले.
हम्म
आता आम्हाला संत्री दे तू.
क्या सेवा बाबा मस्त एकदम टेस्टी.
दे चल, गोड लागते का पण? हा
ओम साई ओम साई. काय रे बबली, संत्री का संत्री?
कडू लागली तर मी घेऊन ये ना परत तुला.
कडू कशी लागल संत्री? काय संबंध आहे, आंबट लागल.
आंबट आंबट लागली तर मग तरी पण घेऊन येईन. मी टाकलेला आहे त्याच्याकडे प्रेम म्हणून आहे.
हम्म प्रेम प्रेम संत्रीवाला बाबा एकदम किंग होता.
नाही भाई, मी तुझ्याचकडे घेऊन येईन.
चालेल की ठेवा आता, ठीक आहे. चाट कोरा. तर फायनली काहीच खूप संघर्षानंतर आणि उतार चढाव बघून आम्ही पोहोचलेलो आहे आता जेवणाच्या स्टॉपला. बघूया आता जेवणाचा मेनू काय. खायची इच्छा तर नाही, कारण की आम्ही दोन किलो संत्र्या खाल्या. बघूया त्याला जेवणाचा मेनू काय आहे. नाही रे
सेवा करतो जाऊ दे.
का बसलो तर काय होल
अरे भाई, आता जस्ट तोंड पुसतो यार.
यार यार काय यार असं काय यार यार.
यार.
फक्त एकच तुम्हाला विनवणी आहे, काय माहिती आहे का, तुम्ही इथे स्टॉप पोहोचलं ना तर फक्त एकदा करंट लोकेशन टाकत जा ग्रुपला.
ओके डन.
ओके बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साई.
ओम साई.
तर बघू शकता हे वन जोडी आलेली आहे. नारायण दादा कसं वाटतं तुम्हाला? फर्स्ट क्लास एकदम. बाकी बिना चप्पलचं चालतायत, जीन्स पॅन्ट घालून. साहेब बघता आता थोडासा विश्राम करा तुम्ही, आपण आरती करू आणि लगेच प्रसादाचा लाभ घेऊन टाकू.
मित्र म्हटलं दिवस दुसरा, दुपारची आरती आता घेत आहोत. ओम साई जय साई.
जय साई. चला
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊन पंचारती करू बाबांची आरती, करू साईची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा माधव, वाळू माधव, साई माधव, वाळू माधव. कलियुगी अवतार सगुण ब्रह्म साकार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर.
तर आपली माध्यम आरती झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही कसे बसलेले आहेत तीन भाऊ आपले. भोजन प्रसाद
जेवून झोपायचा का जेव आधी काय करायचं सांग?
झोपू पहिले, नंतर जेवू.
पहिले झोपून घेऊ, नंतर जेवू, नंतर आरामात.
जेवायची इच्छा तर नाही, बारा संत्रा खाल्यान. चला बघू शकता दुपारचं जेवण, राईस, भाजी आणि शिरा या जेवायला. तर आपण आता जेवण करून निघालोय. आता पुढचा पट्टा आहे आपला तेरा किलोमीटरचा, म्हणजे उंबरमाळी. त्याला मध्ये रस्त्याला काही दाखवायला भेटलं तर दाखवतो, नाहीतर मग पोहोचू स्टॉपला डायरेक्ट. चला भेटू पुढे. ओम साई. बघू शकता दहाला बारा.
दहाला बारा, दहाला बारा, दहाला बारा, दहाला बारा. चला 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 चला, प्रॉपर कामात येईल.
चल घ्या आपल्या स्टॉपला. तर आता चार वाजलेले आहेत आणि आपले मित्र बोलतायत की चाय पिऊया थोडा. मग आता थांबलोय आणि यांचे पाय पण दुखत होते.
दिवस दुसरा, संध्याकाळचे साडेचार पाच होत आले.
नाही नाही चार वाजले आता.
चार वाजलेत का? चार वाजलेत.
हां
अजून पुढे सात किलोमीटर असेल, सहा सहा किलोमीटर असेल अराउंड.
हां हां अराउंड थोडं
पामलो अक्का, आता सांगू नाही शकत काय.
अजून काही. चल मामा आले, चल उठ चल.
काहीतरी दोन घोट पाणी बिणी पिऊया आणि निघूया.
चाय नाही पिणार.
चाय पिऊ आता.
<laughs> वा क्या सीन आहे. तुम्हाला असं ना वाटतं तुम्ही स्टॉपला आल्या? हा कुछ तो रहम करो. विजेंदा कुठला चाय पाहिजे तुला बोल?
मोदीच आहे,
इलायची चाय.
मोदीच आहे.
मला पण चहा द्या.
कुठला?
अजून काही ते खाण्यासारखं असेल ना ते पण द्या.
नाही नाही नाही, मी काही बघितलंच नाही. चला भेटू आपण चाय पिऊन. आपल्याला पाणी पाहिजे आणि ते बघा इथून पाणी घेऊन येतात आपल्याकडे.
एवढंच ना येणं लागणार हे जाऊन कोणी आणा हे पाणी.
ए पाणी घे पाणी.
ए गाडी बघ पहिले, ही इलेक्ट्रिक आहे बघ, मस्त वाटते इलेक्ट्रिक.
ए थांब रे थांब.
इलेक्ट्रिक बघ, इनोवा सारखी आहे मस्त.
ए नको ओय तिकडे जा.
थांब जरा थांब.
<laughs> ते होऊन गेलं आपल्याकडे.
मर्सिडीज लोगो दाखव.
तर बघू शकता आम्हाला पाणी द्यायचं, स्वतः पाणी पितो. आणि तू कशाला फिरतोय?
नाही नाही, पाणी आहे भाऊ, हे बघ.
नाही आम्ही घेतलं पाणी आताच, नको आम्हाला आता.
अरे पाणी घ्या.
घ्यायचं मान ठेवायचा म्हणून नाही घेतले. विषय खोल. एकटाच फिरतोय.
एकटाच यार, काय कर,
उद्या आपले बंधू येणार ना, सकाळी साडेआठ वाजता बोलतो पोचतो.
आपण जाणार नाही त्यांना घ्यायला कसारा स्टेशनला.
कसा राहिला? चालेल बघू ना कसं काय. रिक्षा बसून येतील फायदा काय मग, चालत पाहिजे का नाही?
मग काय,
चालेल चला, Sairam.
thank you.
तर आपण आता पोहोचलेलो आहे स्टॉपला, बघू शकता उंबरमालीला पोहोचलोय आपण. आणि बॅग वगैरे काढले सर्वांनी. काय रे तुम्ही तर जोरात घेतले, सोपं बोल ना, ऐकतच नाही. आता अजून कसं काय चालू आहे, सर्व आपल्या आपल्या जागा बघतायत आणि आमच्या पण जागेचं काय बघू दे. गुरुजींनी पालखी चालू आहे. हा पाटील गुरुजी काय करू? हो घेतो. गुरुजी काय बोलता?
संध्याकाळी सातची आरती सुरू होणार आहे. सर्वांनी एकत्र यावे आणि आरती सुरू करा.
ओके गुरुजी,
बाबांची आरती.
ओके गुरुजी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की आरती साई.
निर्मल तोय निज सुख पानवे माधवाया. सांभाळा आपोले बाग आपोले बाग आरती Sai baba. सौख्य दातार देवा चरण रजतले. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भवे निर्मले नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
गजानना करीतो वंदना, गजानना करीतो वंदना. तुम्ही नाचत नाचत या अंगणा, तुम्ही नाचत नाचत या अंगणा.
करीतो वंदना गजानना करीतो वंदना गजानना करीतो. वंदना.
अवघा
आ पूर्ण करीसी आमची मनोकामना, पूर्ण करीसी आमची मनोकामना.
वंदना गजानना करीतो. नाचत या अंगणा तुम्ही नाचत नाचत या अंगणा करीतो वंदना गजानना करीतो वंदना गजानना करीतो वंदना.
पुण्याईचा तीर्थ तुझाल वटवा, तुम्ही राम हटवा, थोडा पुण्याचा करा, राम हटवा, थोडा पुण्याचा करा. पुण्याईचा तीर्थ तुझाल वटवा, तुम्ही राम हटवा. अशा प्राया तुम्ही साधू संतांचे, लागे तुळशी माली राम नामाचे लागे. ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा,
वा वा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हो ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ओ ए भोळ्या शंकरा महादेवा, ए भोळ्या शंकरा महादेवा. रुद्राक्षाच्या माळा लाभेते भस्म कपाळा. ओ गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळा शंकरा, शंकरा, ए भोळा शंकरा, ए भोळा शंकरा.
तर आपला रात्रीचा मेन्यू आहे पेस्ट्री, डाळ भात, बटाट्याची भाजी आणि पॉपलिन्स. चला जेवण करू आणि एक छोटासा आउटरो देऊन नाही आउटरो देऊन आपण ब्लॉग एंड करूया.
पुढच्या स्टॉपवर भेटतो.
बाकी बघू शकता आपली मंडळी बसले जेवायला सर्व. बघा रे इकडे, बघताय का नाही? अजीब जानवर आहे. तर रात्रीचे वाजले साडेदहा आणि आपला आजचा दिवस इथं समाप्त झालेला आहे. आपण भेटू उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये एवढंच होता. ओम साई, जय साई, साई मयुरा.
साईमय रात्र.
भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. झोपायला येतो.